ए, हे काय रे?
आपला भाऊबंद.
गवण्यांकडे गेला आणि काय घेऊन आला रे?
ती बाई म्हणे असं आला होता, आला होता जाय म्हणे.
काय बोलली ती?
मी त्यांना सांगितलं, म्हटलं देव आमचे मालक, आम्ही त्यांचे नोकर चाकर. त्यांनी मला उत्तर काय दिलं?
काय?
अरे मेला देव कोण तुमचे?
मालक.
देव कोण तुमचे?
मालक.
तुम्ही का देवाचे लोलक रे लोलक. आबे लड्डू जाबे लड्डू, देवाचा पुढचा गड्डू मड्डू, मला गड्डू मड्डू म्हणे.
<laughs> अरे लोलक्याची पदवी मिळाली,
तुला
आनंद झाला माझ्या.
मला मला लोलक्या म्हणे तरी तुमले आनंद होईल ना.
अरे चांगल्यामधून वाईट निघतं आणि वाईट मधून चांगलं निघतं.
कसं काय?
तुला वाईट वाटलं असेल, बसलेले माझे बंधू यांनाही वाईट वाटलं असेल, पण त्यांनी माझ्यापेक्षा पदवी त्यांनी तुला भारी दिली.
कसं?
सकाळी मनुष्य झोपेतनं उठला म्हणजे काय करतो?
संडाचं डबं भरतो, न्यारी करायला जातो.
न्यारी करायला जातो का रे?
मग ते पाणी पेवायला लय जातात का?
नालायक. तिथून आला, आंघोळ स्नान करतो, हातामध्ये पूजा साहित्य घेतो, राम मंदिर, विठ्ठल मंदिर, शनी मंदिर, दत्ताचं मंदिर किंवा हनुमंत रायांचं मंदिर, 1 2 3 पायरी चढल्यानंतर तो कमानी दरवाजा, कमानी दरवाजाच्या आत तो गजघाट, गजघाट अर्थात की घंटा, आणि घंट्यामध्ये लोखंडाचा कोणताही भक्त पुजारी गेला, त्या लोलकाला हात लावला, टन न न न आवाज झाला की तिकडे देव जागा झाला.
घाट लोलक.
की देव काय करतो?
देव चिलम पितो.
देव काय चिलम पितो का?
मग तो दुवा कसा काय असतो?
अगरबत्ती. त्यांनी तुझा अपमान केला, तिच्या मायला मुंगळा चावला, तुझ्या बहिणीला बी मुंगळा चावला, त्यांना एकलाही जिवंत ठेवणार नाही मी आता.
अपमान. मन बहीण काय काम? जाऊ द्या
बस, बोलू नको, मला दाखव फक्त.
तुम्हाला, जाऊ द्या, जाऊ द्या. अ काना बाना देव बाप्पा इकडे.
ही पुढची पूनम ढिल्लो,
आई बटी डिल्लो न डिल्लो.
रती अग्निहोत्री,
हा आई रातले मुतनी होती.
रती अग्निहोत्री,
हा रती अग्नी होतरी.
ही सारिका,
आई फोतारी का?
पद्मिनी कोल्हापुरी,
आई दुपारले पादत फिर ती.
पद्मिनी कोल्हापुरी, नीतू सिंग,
हा पद्मिनी कोल्हापुरी. आई गोडानं शिंग.
मौसमी चटर्जी,
आई चाटत फिर ती.
मौसमी चटर्जी,
हा मोसमी चटर्जी.
नीतू सिंग, हा हा हा,
हा उई. आई जया बहादुरी.
ही श्रीदेवी, श्रीदेवी, मुमताज,
आई चिरियल देवी. हा निस्ता ताज येळंबा.
ती तिकडे आबा टाकीन. अहो आता ही धडा.
ए! यांनी तुला मारलं, आता एकही गवळण मी जिवंत ठेवणार नाही.
जाऊ द्या हो.
चल, एकही गवळणी माझ्या हातून जिवंत राहणार नाही आता.
जाऊ द्या ना.
मेली मेली मेली.
हा.
हा, वाचू देणार नाही मी यांना.
अमोल दादा, पोलीस स्टेशनला नंबर द्या हो.
नालायक साली, बेशर्मी, जगाच्या बाहेर.
साली बेसन खावरी गावना बाहेर.
बोल ना, बोल ना, आता बोल ना, आता बोल ना.
हा, आते बोल, आते बोल. दुपारले कशी टुमटाम फुसफास करस.
तर कशी बोल राही ती?
हा, दुपारले कशी टुमटाम कर ती.
चल बोल.
आते बोल.
मारू लात.
पाडू दात. पॅन्ट सोडा, पॅन्ट फाटी राहिली काय?
तू कोणाला बोलतो?
तुम्ही कोणाला बोलता?
मी या रांडीला बोलतो.
मी तुमच्या
साली नालायक, साली बेशर्मी, जगाच्या बाहेर.
साली ना. हो, तुम्हाला गाव ना बुधा म्हणे असं करणार तसं करणार ना म्हणे ना आदा.
त्या राधिकेकडे पाहताना.